तर गाईस, तुम्ही बघत असाल माझ्या कानाला पट्टी लावली आहे. तर ऑपरेशन वगैरे असं काहीच नाही आहे. मी माझ्या कानाचा होल बुजवला आहे, कारण या कानाचा होल आहे ना थोडासा मोठा झालेला. या कानाचा नॉर्मल आहे, पण या कानाचा थोडा मोठा झालेला. आणि आजकाल आपण कसे मोठे कानातले वगैरे घालतो, तर त्याने कान थोडे खाली येतात, तर ते चांगलं नाही दिसत. तर म्हणलं थोडं हा आपण बुजवून घेऊया, कारण आमच्या इथे एक छान डॉक्टर काका आहेत, ते ना सगळं करतात, कानाचा होल बुजवतात, चामखील वगैरे आला असेल, खूप छोट्या छोट्या गोष्टी ते करतात. तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये डॅन्ड्रफ असेल, केसांची समस्या असेल, वेट गेन, वेट लॉस सगळं करतात ते. तर मी माझ्या कानाचा होल तिथे बुजवून घेतला आहे. तर कालच रात्री गेलेली मी आणि त्यांनी फर्स्ट टाईम केलं आहे हे, पट्टी वगैरे लावलं आहे आणि बोलले की एक महिना लागेल, एका महिन्यामध्ये हे होल पूर्ण बुजून जाणार आणि मग ते नवीन होल पाडून देणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आधी माझा कान कसा होता आणि मग काकांनी कशी पट्टी लावली ते. तर हा एवढा माझ्या कानाला होल होता.
नाही, पेन वगैरे काही होत नाही याच्यात, फक्त मुंगी चावल्यासारखं वाटतं, बाकी काही नाही.
अरे बापरे.
आणि ते पण काही अर्धा मिनिटासाठी. आणि औषध लावल्याच्या नंतर ते पूर्ण तुझं असं सून होऊन जाईल, त्यामुळे काय टेन्शन घेऊ नको. हे बघ.
हे डॉक्टरांचं कार्ड आहे, तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर करू शकता. माझ्यासोबत माझ्या आत्याची सुद्धा एका कानाची ट्रीटमेंट करायची होती, तिने सुद्धा करून घेतली. कोणतीही ट्रीटमेंट असू द्या, डॉक्टर काका खूप छान करून देतात, होमिओपॅथिकसुद्धा करून देतात. तुम्हाला जर फायनल रिझल्ट बघायचा असेल तर मी त्याचीसुद्धा व्हिडिओ बनवेल. बाकी तुम्हाला पण जर व्हिजिट करायचं असेल तर मी कार्डवरती डिटेल्स आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता.
उद्या परत औषध लावायचं, त्यानंतर परत तुम्हाला मी 10 दिवसांनी 10व्या दिवशी बोलवणार. 10व्या दिवशी त्यांना केस धुवून यायची. केस धुतल्याच्या नंतर कानाची पट्टी एक एक तासाने भिजवायची. जेवढी भिजेल तेवढी स्किन आतली निघून जाणार. आतली स्किन निघाली आपण इझिली काढायची आणि त्याला चिटकवायची, पट्टीने मी चिटकवणार आणि ती 10 दिवस ठेवायची. 10 दिवसांनी काढल्याच्या नंतर ती.